नमस्कार मंडळी, मी रस्त्यानं चाललो होतो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की काही शेतकरी जे आहे काय चुका करतात, ते चुका काय करतात मला ते तुम्हाला दाखवायचं. पहा, इथं तुरीला ड्रिंचिंग चालू आहे. इथं त्यांनी औषध केलेलं आहे, याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड टाकलेलं आहे, ह्युमिक ॲसिड टाकलेलं आहे, ह्युमिक गोल्ड नावानं 98% ह्युमिक ॲसिड टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यासोबत ट्रायकोडर्मा बूस्टर कंपनीचं ट्रायकोडर्मा विरिडी. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की ट्रायकोडर्मा विरिडी हा जो आयटम आहे हा जर तुम्ही वापरत असाल तर जैविक आयटमसोबतच वापरा, केमिकल आयटमसोबत कोणत्याही चालत नाही. आणि ह्युमिक ॲसिड जे आहे हे केमिकल फॉर्म्युलेशन आहे, त्यामुळे याच्यासोबत ज्यावेळेस आपण याला मिक्स करतो तर या ट्रायकोडर्मा व्हिरिडीचे काही रिझल्ट मिळत नाही. त्याचं कारण काय, ज्यावेळेस हे एकात मिसळले जाते त्यावेळेस याची केमिकल रिॲक्शन त्यामध्ये होते आणि हे जैविक जीवाणू सजीव असल्यामुळं हे कुठले म्हणजे ज्यावेळेस आपण केमिकलसोबत मिसळतो त्यावेळेस त्याचे साईड इफेक्ट म्हणून ती जी बुरशी याच्यात टाकलेली आहे ट्रायकोडर्मा बुरशी, ती बुरशी मरते आणि तुमच्या पिकावर तुम्हाला काही रिझल्ट याचे मिळत नाही. तुम्हाला जे मग रिझल्ट मिळतात ते फक्त ह्युमिक ॲसिडचे मिळतात आणि मग तुम्हाला वाटतं की ट्रायकोडर्माचे सुद्धा रिझल्ट मिळाले, तर असं होत नाही. ट्रायकोडर्मा वापरायचा असेल तर सेपरेट वापरायचा आहे, सिंगलमध्ये वापरायचा आहे, त्याला कुठल्याही जर वापरायचं असेल फक्त जीवाणूसोबत वापरू शकता, कुठल्याही कीटकनाशक बुरशीनाशक याच्यासोबत चुकूनही वापरू नये. ठीक आहे मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी लागत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.